ती जी पोकळी दिसते तुम्हाला मोठी, तिथे यार मोठी बुद्धाची मूर्ती होती. पण जसं इथे जेव्हा तालिबान शासन आलं तेव्हा त्यांनी ते डिस्ट्रॉय केलं. फायनली पोहोचलो आहे मी Buddhas of Bamiyanच्या इथे. आणि यार मस्त ऊन आहे, थंडी आहे पण उन्हामुळे तेवढी जाणवत नाही आहे.
सलमान خان سلام بگو خو اکشی کمار.
सलमान खान, सलमान खानला सलाम सांगितलं त्यांनी.
فیلم فیلم جانور ته همه تو.
सलमान खान सलाम है ना. What do you think about India?
About India, I think it's a good country for their residents because of they have good cultures.
Yeah, okay, right, okay.
They
100 gram वेलदोडे इथे तुम्हाला मिळतील 300 अफगाणीला. ॲक्च्युली इथे दोन मूर्त्या होत्या, ही सगळ्यात मोठी आहे आणि एक तिकडे छोटी आहे. तिकडे पण आपण जायचा प्रयत्न करणार आहे.
तर राम राम मंडळी, अफगाणिस्तान सिरीजच्या परत एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मी निघालो होतो काबूलवरून बामियानकडे यायला. अफगाणिस्तानच्या या बर्फाळ पर्वतरांगातून मजल दर मजल करत अखेर मी पोहोचलो बामियानला.
मित्रांनो, फायनली बामियानला पोहोचलोय मी. आता मी आहे एका टेरेसवरती, एका म्हणजे माझ्या हॉटेलच्या टेरेसवरती आहे. आणि इकडून तुम्हाला नजारा दाखवतो कसा आहे, बघू शकता तुम्ही, जबरदस्त वाला नजारा आहे. थोडासा पुढून दाखवतो. तिकडे तुम्हाला पूर्ण डोंगर वगैरे दिसत असतील. हे ते हिस्टॉरिक बामियान आहे. मी एकदम जवळ हॉटेल घेतलेलं आहे ॲक्च्युली. हा एक पूर्ण डोंगर आहे आणि या डोंगरांवर तुम्हाला छिद्र छिद्र दिसत असतील. मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो. आता तुम्ही बघू शकतात की हा एक पूर्ण डोंगर आहे आणि या डोंगरांमध्ये तुम्हाला हे जे छिद्र छिद्र दिसत आहेत ना सगळे, हे ॲक्च्युली ते घरं आहेत. तिथे ॲक्च्युली लोक राहतात आणि हिस्टॉरिक प्लेस आहे. ती जी पोकळी दिसते तुम्हाला मोठी, तिथे यार मोठी बुद्धाची मूर्ती होती. पण जसं इथे जेव्हा तालिबान शासन आलं तेव्हा त्यांनी ते डिस्ट्रॉय केलं आणि त्याच्यानंतर आता बस असंच पूर्ण डोंगर पडलेला आहे. पण अजूनही तिथे लोक राहतात, इथले लोकल लोक तिथे राहतात. आणि I think ही ना UNESCO world heritage साईटसुद्धा आहे. तर बघू आपण एक काम करूया, जास्त वेळ इथे घालवण्यापेक्षा आहे ना पायी पायी थोडंसं जाऊया, कारण की जवळ आहे इथून तुम्ही बघू शकतात, जास्त दूर वाटत नाहीये मला. एक फार फार तर 15 ते 20 मिनिटं लागतील आपल्याला जर कधी आपण पायी गेलो तर. तर जाऊया तिथे, बघूया. बरेचसे लोक मला सांगत होते की इथे की आतमध्ये जायला तुम्हाला तिकीट काढावं लागेल. बरेचसे लोक सांगत होते की नाही फ्री आहे. तिकडे जाऊ आपण पहिले, तिकडे जाऊन बघू की नेमका काय सीन आहे. मी खास ॲक्च्युली ना इथला निसर्ग आणि इथला नजारा बघायला आलेलो आहे यार. इथले माउंटेन्स, इथला बर्फ आणि बस इथली वाईब ॲक्च्युली ते बघायला मी आलेलो आहे.
जवळपास गेल्या आठवड्याभरापासून मी अफगाणिस्तानमध्ये होतो, त्यामुळे बऱ्याचशा लोकल अफगाणींसोबत माझे कॉन्टॅक्ट झालेले होते. त्यातच एका लोकल अफगाणीचा माझी विचारपूस करण्यासाठी मला कॉल आला.
सलाम अलैकुम इमरान भाई, <laughs> हाँ एकदम ठीक ठाक. अभी मैं बामियान में हूँ. जबरदस्त पांढरे शुभ्र तुम्हाला इथे डोंगर दिसतील आणि तिकडे जर तुम्ही बघितलं ना तर त्या डोंगरांमध्ये छोटे छोटे छिद्र तुम्हाला दिसतील, तर तिथे ॲक्च्युली लोकं राहतात, ते घरं आहेत लोकांचे. तर यार युनिक प्लेस आहे ॲक्च्युली, त्याच्यामुळे मी एक्सायटेड होतो बामियानला येण्यासाठी. तर असा काही इथे नजारा आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी माझी रूम दाखवतो कशी आहे. ॲक्च्युली ही लॉबी आहे पूर्ण हॉटेलची, इकडे टॉयलेट वगैरे आहे सगळे आणि ही अशी पूर्ण लॉबी आहे, सगळे रूम्स आहेत. ही माझी रूम आहे, बघू शकता तुम्ही, अशी रूम आहे यार. इथे आतमध्ये बेसिन आणि बाथरूम आहे, माझ्या बॅग ठेवलेलं आहे, TV आहे, वायफाय पण आहे इथे, इथे हीटरसुद्धा आहे. बेड नाही आहे इथे, तुम्हाला खाली झोपावं लागेल, पण ठीक आहे, आतमध्ये हीटर आहे तर काही प्रॉब्लेम नाही तसा. तर अशी रूम आहे यार ही. या रूमसाठी मी पे केले जवळपास 1000 अफगाणी. तर ठीक आहे यार, कमर्शियल आहे थोडंसं, मला माहिती आहे, कारण की टुरिस्टिक प्लेस आहे, थोडंसं महाग आहे, पण अफगाणिस्तानच्या हिशोबाने जर कधी बघितलं तर ठीक आहे, 1000 अफगाणी ठीक आहे त्या हिशोबाने आहे ना. रूम वगैरे चांगला आहे, बाथरूम वगैरे प्रॉपर आहे आणि टॉयलेट वगैरे पण क्लीन आहे आणि हॉटेल पण चांगलं आहे. तर चला फटाफट निघू इथून, आता थोडंसं एक्सप्लोअर करू बामियानला आणि दाखवतो तुम्हाला अजून काय काय बामियानमध्ये आहे ना.
Bamiyan हा अफगाणिस्तानच्या मध्य भागात वसलेला एक पर्वतीय प्रांत आहे. Bamiyan शहर हे या प्रांताचं प्रशासकीय केंद्र आहे. Bamiyan काबूलपासून सुमारे 180 किलोमीटर पश्चिमेस स्थित आहे. बामियानची एकूण लोकसंख्या अंदाजे सुमारे 5 ते 6 लाख आहे. Bamiyan हे हजारा समुदायाचे एक प्रमुख केंद्र आहे. हजारा लोक हे मुख्यतः शिया मुस्लिम असून त्यांचे वंशज मंगोल आणि मध्य आशियाई वंशांशी संबंधित मानले जातात. अफगाणिस्तानमध्ये हे ऐतिहासिकदृष्ट्या वंचित व भेदभावग्रस्त समाज आहे.
तर मित्रांनो चाललो आहे पायी पायी Buddhas of Bamiyan बघण्यासाठी आणि ऑलमोस्ट पोहोचलो आहे मी इथे. माझ्या हॉटेलपासून एकदम जवळ होतं. तर चला <laughs> तर माझ्या हॉटेलपासून एकदम जवळ होतं, तर पायी पायी निघालेलो आहे. इथे बघू शकता पाणी येत आहे पूर्ण डोंगरांमधून, सगळीकडे बर्फ आहे. आणि हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता Buddhas of Bamiyan, मोठासा स्टॅच्यू होता इथे आणि हिस्टॉरिक प्लेस आहे. I think UNESCO world heritage site आहे. तर पूर्ण मोठा डोंगर आहे आणि इथे तुम्ही जर कधी बघितलं ना तर हे जे तुम्हाला मध्ये खड्डे दिसत आहेत ना, तर तिथे ॲक्च्युली लोक राहत होते आधी आणि I think अजून पण तिथे लोक राहतात. बघूया जवळ जाऊन कसं दिसतंय ते. बाकी यार इथला नजारा जबरदस्त आहे. I think इथे शेती वगैरे होते, पण आता इथे थंडी असल्यामुळे पूर्ण बर्फ आहे इकडे. सलाम हिंदुस्तान, हिंदी.
یعنی این هم.
<laughs>
मुख्यतः इथे शिया मुस्लिम आणि काही प्रमाणामध्ये सुन्नी आणि बौद्ध धर्माचा देखील इथे ऐतिहासिक प्रभाव आपल्याला बघायला मिळतो.
सलाम, हिंदुस्तान इंडिया से आया. You speak Hindi, Urdu, English? सलाम, Hindustan, India, Bombay.
Farsi, Farsi. Hi, how are you?
I am very fine. You speak English? Little little.
Come, come.
Come come. Good good. What is your name?
My name is Yasin.
Yasim?
Yasin.
Yasir?
Yasin.
Yasin.
Yes.
Okay. So nice to meet you, Yasin. My name is Vishal and I came from Mumbai, India.
Nice to meet you too. Okay, welcome to Bamiyan.
Yeah, thank you so much. This is a very nice place and it's so beautiful. Yeah.
Yes.
Should I go inside? Can I go there? Urdu बोलता है थोड़ा सा?
Urdu हम कम छोटे दे दो.
थोड़ा थोड़ा. अंदर जा सकता है मैं? नीचे नीचे जा सकता है अभी पैदल?
फायदा है यार.
हाँ.
हाँ.
अच्छा, फायनली पोहोचलो आहे मी Buddhas of Bamiyanच्या इथे. आणि यार मस्त ऊन आहे, थंडी आहे पण उन्हामुळे तेवढी जाणवत नाही आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, हा पूर्ण डोंगर आहे बामियानचा आणि इथेही ना सगळ्यात मोठी बुद्धाची मूर्ती होती.
साधारण 6व्या शतकात दगडात कोरलेल्या दोन प्रचंड बुद्धमूर्त्या येथे उभ्या करण्यात आल्या होत्या. हे मुळात एक बौद्ध तीर्थस्थान आणि शिक्षण केंद्र होतं, जिथे विविध देशांतील भिक्षू आणि साधक शिक्षणासाठी येत असत. बुद्धांची जी मोठी मूर्ती होती तिला सोल सोल बुद्धा या नावाने ओळखलं जायचं. त्या मूर्तीची उंची जवळपास 55 मीटर म्हणजे 180 फूट एवढी होती. आणि दुसरी जी छोटी मूर्ती होती त्या मूर्तीला शहामामा बुद्धा असं म्हटलं जायचं. त्या मूर्तीची उंची जवळपास 38 मीटर म्हणजे 125 फूट इतकी होती. या दोन्ही मूर्ती खडकात कोरून तयार करण्यात आल्या होत्या. मूर्तींच्या भोवती असंख्य बौद्ध विहार, गुहा, भित्तिचित्रे आणि शिल्प कोरलेली होती. या मूर्ती गांधार शैलीमध्ये कोरल्या गेलेल्या होत्या. गांधार शैली ही भारतीय व ग्रीक रोमन शैलीचा एक संगम होती.
सलाम सलाम. <laughs> हा जो पूर्ण लँडस्केप आहे ना, हा खूप जास्त सुंदर आहे आणि जबरदस्त दिसतोय. चला थोडंसं इथल्या लोकांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. इथे काही लोक मला दिसत आहेत, तर त्या लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया.
मूर्ती कोरण्याच्या कालखंडात 5व्या ते 6व्या शतकामध्ये अफगाणिस्तान एक बौद्ध धर्मीय केंद्र होता.
सलाम, हिंदुस्तान से आया मैं, इंडिया से, बम्बई से.
Afghanistan.
Bombay से आया, हिंदुस्तान से आप लोगों से मिलने. सलाम वालेकुम, सलाम वालेकुम,
Salam alaikum.
सलाम वालेकुम.
Salam, salam. How are you?
हाँ, I am very fine.
Fine, thanks. And you?
You speak English? Little little.
A little, little.
Urdu? Urdu Urdu कोई बोलता है?
No, no,
कोई नहीं बोलता उर्दू? Okay, English?
no.
English कोई बोलता है?
English,
English? Anyone speak English? No?
not.
Okay, my name is Vishal.
Vishal.
I came from Mumbai, Bombay, Hindustan, India.
Bye. Welcome to Bamiyan, to Afghanistan.
Thank you so much. Thank you so much. I love Afghanistan. I love Afghanistan peoples. They are so kind, so warm and so welcoming.
Thank you.
Yeah. एकदम जवळ आलेलो, तुम्ही बघू शकता इकडे वरती.
इथे बुद्धाची मोठी मूर्ती होती याच्या आधी बऱ्याच वर्षांपूर्वी. ॲक्च्युली जे दोन मूर्त्या होत्या, ही सगळ्यात मोठी आहे आणि एक तिकडे छोटी आहे, तिकडे पण आपण जायचा प्रयत्न करणार आहे. तर इथे हे सगळे लोकल बामियानचे लोक आहेत आणि त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारण्याचा प्रयत्न करतोय, बघतोय काय आहे, काय म्हणणं आहे त्यांचं, काय नाही आहे. इथे लोकांना इंग्लिश एकदम थोडंसं येतं आणि उर्दू तर कोणाला येत नाही, पण तरी मी त्यांच्यासोबत कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न करतोय. लोक खूप फ्रेंडली आहेत, तुम्ही बघू शकता इथे सगळे. सलाम, कैसे भाईजान?
वालेकुम सलाम भाई, how are you?
अच्छा, उर्दू बोलने वाले कोई तो मिल गए यार.
बिल्कुल भाई, बोल सकता हूँ। कैसे हो?
कैसे भाई?
ठीक ठाक, खैर खैर।
मैं बहुत ठीक ठाक. मैं बम्बई से आया, Hindustan से आया.
बिल्कुल, welcome, most welcome, most welcome.
Thank you so much. आप कहाँ से?
हम काबुल से हैं।
काबुल से. मैं अभी काबुल से ही आया यहाँ पे.
जी जी, बिल्कुल।
अभी यहाँ पे रुकूंगा 2 दिन, फिर जाएगा मज़ार शरीफ.
मार्च 2001 मध्ये तालिबानने या दोन्ही बुद्ध मूर्तींना स्फोटकांनी पूर्णतः उद्ध्वस्त केले. त्यांनी या मूर्तींना इस्लाम विरोधी मूर्तीपूजा म्हणून घोषित केले. जगभरातून त्यांच्या या कृत्याचा निषेध झाला. युनेस्को आणि विविध देशांनी या सांस्कृतिक वारशाच्या संवर्धनासाठी प्रयत्न केले आहेत. भारत सरकारने Bamiyan buddha मूर्तीच्या डिजिटल पुनर्रचनेचा एक प्रकल्प हाती घेतलाय. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने देखील त्याच्या अवशेषांवर संशोधनासाठी मदत केली आहे. बामियानमधल्या काही लोकल लोकांशी बोलल्यावरती माझ्या असं कानावरती आलं की आता तालिबान स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन या दोन्ही मूर्त्या परत रिबिल्ड करण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात हे किती सत्य आहे हे येणारा काळच ठरवेल.
How are you? What is your name?
My name is Murtaza.
Murtaza. You speak very nice English. Your English is very good.
Yeah, yeah.
What do you do?
What do you do?
Yeah, you are studying?
Nothing. Yeah, studying and I go to home.
Ah, are you from Bamiyan?
Yeah, I'm from Bamiyan.
Ah, nice.
What is your name?
My name is Vishal. I came from Mumbai, India, to explore Afghanistan and the culture of Afghanistan, the people of Afghanistan.
Vishal. Yeah. Okay, can. Okay.
Yeah.
Okay.
And I'm a YouTuber. I make a videos for YouTube.
Okay.
Yeah.
Okay. Thank.
Nice to meet you. Thank you so much.
Nice to meet you too.
Tashakkur.
Thank you.
Bye bye. <laughs> मित्रांनो, बघितलं तुम्ही, म्हणजे इथले लोक आहे ना यार, खूप जास्त फ्रेंडली आहे, अतिशय जास्त, खूप जास्त फ्रेंडली आहे.
रस्त्याने चालत होतो, चालता चालता अचानक एक तालिबानी डायरेक्ट आडवा आला. म्हटलं चला बोलूया याच्याशी पण, बघूया काय म्हणणं आहे याचं.
Hindustan good good <laughs> nice.
Hindustan, Hindustan. Good, good. Oh, yeah, nice.
अच्छा मित्रांनो, इकडून चाललो होतो तर अब्दुल रहमान भाई भेटले आपल्याला. Abdul Rahman say hi, hello.
Hi, hello.
Here here, sun is here here here.
Hello.
हां, तर अब्दुल रहमान भाई भेटले आपल्याला आणि जबरदस्त, म्हणजे आपल्याशी एकदम भारी बोलले आणि मजा येते यांच्याशी बोलताना. <clears throat> तर Abdul Rahman say hi to India, Hindustan.
مجاهدین که الله اکبر پیروز شوه در کل دنیا.
Yes, <laughs> दिखाओ गन.
چلو چلو مجاهدین، مجاهدین.
ये देखो मुजाहिदीन.
سلمان خان سلام بگو خو اکشی کمار
सलमान खान, सलमान खानला सलाम सांगितलं त्यांनी. सलमान खान सलाम है ना.
فیلم جانور ته همه تو آه.
Okay, nice.
Good, good, nice.
यार, हा तालिबानी दिसायला जेवढा खतरनाक होता ना तेवढाच फनी होता. सलमान खान अक्षय कुमारचा मोठा फॅन होता भाऊ. आणि तडप तडप के इस दिल से आह निकलती या गाण्याची काय वाट लावली भाऊनी, ऐका पुढे.
نه کدام سنه دیگه نرواد.
गाना, हाँ गाना, तड़प तड़प के
तरफ तरफ से आह निकल मुझको सजा की प्यार किया ऐसा क्या गुनाह किया.
ऐसा ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए.
نه ای پت پت که آبرو میره.
हाँ ओके, हाँ ओके, तो लुट गए.
آه تولد گه دیگه شاد ندارم، خلاص شد دیگه، بس است.
क्या बात है.
बामियानच्या एका चौकामध्ये आलो, सगळीकडे खाण्यापिण्याची दुकानं होती. तिथे मला एक हजारा समुदायाचा एक मुलगा भेटला.
Zabiullah, tell me about yourself.
The name of Allah, my name is Abdullah. My last name is Haidari. I'm from Bamiyan province, and I'm in grade 11 at school.
Okay, okay,
Yeah.
wow, that's nice. What do you think about India?
About India, I think it's a good country for their residents because of they have good cultures.
Yeah, okay, right, okay,
They can their girls can go to schools. They have good education for their residents and yeah,
exactly, right, okay. And in India and Afghanistan is a good friend, you know?
yeah, they are good friends.
It's very good friends.
Yeah, yeah, they are good friends.
Yeah, <laughs> that's nice.
Yeah.
Salam alaikum bhaijaan, Hindustan, Bombay से आया.
Salam.
Yeah.
Yeah.
<laughs> तर मित्रांनो, बघितलं तुम्ही की इथे बामियानमध्ये किती फ्लुएंट इंग्लिश बोलत होता हा मुलगा. इथे पण आता बऱ्यापैकी एज्युकेशन चांगलं होतं आहे आणि हे चांगला साईन आहे अफगाणिस्तानसाठी की प्रोग्रेस होईल, अजून जास्त डेव्हलपमेंट होईल आणि खूप चांगलं इंग्लिश बोलतो हा मुलगा. Thank you so much, तशक्कुर.
Thank you so much. Welcome.
Nice to meet you and nice to talk with you.
Nice to meet you too. Welcome to Bamiyan.
Yeah, thank you so much.
Thank you so much.
चालता चालता एका दुकानामध्ये आलो. हे दोन भाई आहे. Say hi to India.
Hello, all of India.
<laughs> All of India.
All of India. Hello, hello.
Thank you, thank you so much, तशक्कुर. तर या भाईंचं दुकान आहे इथे, बघू शकता तुम्ही, मोठं दुकान आहे, मोठं सुपर मार्केट आहे. या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला बघायला मिळतील. The masalas,
Pakistan, Masala,
Masala.
the Pakistan, okay, India also, okay.
Pakistan, Pakistan or India.
भरपूर गोष्टी यार इकडे. नेसकॅफे पण आहे तिथे, नेसकॅफे गोल्ड आहे. आणि हां, इथे ज्यूस वगैरे पण मिळत आहे, तुम्ही बघू शकता, हे सगळे ज्यूस वगैरे आहेत. हा चहा आहे, हा बघू शकता तुम्ही चहा.
Take is the Bamiyan make, Bamiyan make.
हा Bamiyan made cake, हा केक आहे.
Yes, yes.
This is gulab jamun.
Yes, good, gulab jamun.
हा gulab Jamun भाई, गुलाबजाम आहे इथे.
<laughs>
व्लॉग शूट करत असताना अनपेक्षितपणे माझ्या व्हिडिओमध्ये एक महिला कॅप्चर झाली. बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकतात. सांगायचा उद्देश एवढाच की न्यूजमध्ये आपल्याला जे दाखवलं जातं की अफगाणिस्तानमध्ये मुलींना, महिलांना अजिबात घरातून बाहेर निघूच दिलं जात नाही, त्यांच्यावरती खूप जास्त अत्याचार होतात, या सगळ्या गोष्टी तंतोतंत अजिबातच खऱ्या नाही. कारण या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात की ही महिला विदाऊट बुरखा बिनदिक्कतपणे इथे वावरताना आपल्याला दिसते.
1 kg is 1300.
This is 1 kg 1200 300 Afghani.
Oh, 1 kg 1300. Yes.
It's so expensive.
Another share masala.
Oh, you all masalas.
This is India.
This is also from India.
بگیره اولا.
60 दालचीनी हो.
दालचिनी, हां दालचिनी, नाईस, good मसाला.
Good masala, good masala.
वेलदोडे, आपल्याकडे वेलची म्हणतात त्याला. 100 ग्रॅमचं पॅकेट आहे वेलदोड्याचं. आणि हे जे प्रोडक्ट आहे ना, हे पण इंडियातलं आहे. तुम्ही बघू शकता इंडियन कार्डमम लिहिलेलं आहे इथे, प्रोडक्ट ऑफ इंडिया. आणि हे केरलाचं प्रोडक्ट आहे, packed by MS Enterprises, Cochin, Kerala. हे वेलचीचं पॅकेट आहे, 100 ग्रॅमचं पॅकेट आहे आणि याची कॉस्ट आहे इथे 300 अफगाणी. 100 ग्रॅम वेलदोडे इथे तुम्हाला मिळतील 300 अफगाणीला.
Of Indian jeans is very good.
Very good, yeah, all product are very good.
Yeah. People of India very good.
<laughs> Thank you so much, तशक्कुर.
Yeah. Yeah. Thank you.
बघू शकता यार तुम्ही, इथले लोक पण किती फ्रेंडली आहे, किती काइंड आहे. त्यांनी मला त्यांचं दुकान दाखवलं, काही प्रोडक्ट्स दाखवलेत आणि खूप चांगलं वाटलं यार यांच्याशी बोलून. बामियानमध्ये यार जबरदस्त एक्सपिरियन्स होतोय माझा, तर मजा येते इथे. अजून पुढे जाऊन बघू आपल्याला कोण कोण भेटतंय. या रस्त्याने मी व्हिडिओ नाही काढत आहे, कारण की इकडे बऱ्याचशा महिला जातात रस्त्याने, तर व्हिडिओ काढणं थोडंसं मला कठीण जातं इथे. पण जसं मी एखाद्या दुकानामध्ये वगैरे जातोय तर त्या गोष्टी मी तुम्हाला इथे दाखवू शकतो. तर जेवढं जास्त मला दाखवता येईल तुम्हाला अफगाणिस्तान, तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्या हक्काचं चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अफगाणिस्तानची सिरीज आहे ना ती शेवटपर्यंत फॉलो करा, है ना. मित्रांनो, फायनली बामियानला एक्सप्लोअर करून यार मी माझ्या रूममध्ये वापस आलेलो आहे, माझ्या हॉटेलच्या रूममध्ये. आता अशी रूम आहे, इथे TV आहे, जो काही मला बघण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. त्याच्यानंतर हे असं वॉलपेपर वगैरे लावलेलं आहे यार पद्धतशीर. इकडे काय लिहिलंय मला माहीत नाही, मला वाचता नाही येत. इथे पॉईंट आहेत. मेन म्हणजे इथे हीटर आहे यार, मी हीटरजवळ बसलेलो आहे तर मस्त गरम वाटतंय, थंडी बिलकुल वाजत नाही आहे. बामियान सुंदर यार, तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघितलं असेल की बामियान एक नंबर आहे, खूप सुंदर आहे. आणि मेन म्हणजे विंटरमध्ये जर कधी तुम्ही याल ना तर तुम्हाला हे असं सगळा स्नोफॉल, बर्फ, डोंगर, काय झाडी, काय डोंगर, काय पर्वत आणि बर्फ वगैरे, हा म्हणजे हा इथला आहे हा अफगाणिस्तानचा, तर ते सगळं इथे बघायला मिळेल. झाडी नाही बघायला मिळणार विंटरमध्ये, झाडी बघण्यासाठी तुम्हाला समरमध्ये यावं लागेल. तर बामियान यार खूप सुंदर आहे आणि तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये इथले लोकं पण किती फ्रेंडली आहे आणि प्रत्येकजण ज्याच्याशी पण तुम्ही बोलायला जाल ना, प्रत्येकजण तुम्हाला ग्रीट करतो, हसून बोलतो. आणि जर तुम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही इंडियामधून आहे, हिंदुस्थानमधून आहे, मग तर यार काही विचारूच नका, मग तुम्हाला चहा, कॉफी सगळ्या गोष्टी ऑफर होतील. आणि कारण की यार इथले लोकं खूप जास्त फ्रेंडली आहेत आणि खास करून इंडियाला खूप जास्त मानतात. ऑलमोस्ट मी तुम्हाला सांगतो, मी जसं अफगाणिस्तानमध्ये एंटर केलेलं आहे, जवळपास 40 ते 45 लोकांना मी माझा नंबर इथे दिलेला आहे. अर्थात तो अफगाणिस्तानचा नंबर आहे, तर तो व्हॉट्सॲप नंबर मी त्यांना शेअर केलेला आहे आणि ते आवर्जून मला विचारतात की तुम्हाला जर कधी काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला कॉल करा. त्या 40 ते 45 लोकांपैकी जवळपास 10 ते 15 लोकांचे मला कॉल पण आलेले आहेत की तुम्ही कसे आहेत, काही प्रॉब्लेम तर नाही तुम्हाला.
तर यार हे म्हणजे एकदम अनएक्सपेक्टेड आहे. अफगाणिस्तानची सिरीज अफलातून चाललेली आहे, मजा येते, थंडी आहे पण यार मी एन्जॉय करतोय. ॲडव्हेंचर आहे एक प्रकारचं, पण मला ॲडव्हेंचर आवडतं तर काही प्रॉब्लेम नाही आहे मला, सॉर्टेड आहे सगळं. तर मजा आली इथे. आणि इकडे फिरताना बऱ्याचशा गोष्टी मी काही अनुभवल्या. मी काही दुकानदारांशी बोललो, काही फळ विक्रेते होते त्यांच्याशी बोललो, काही ड्रायफ्रूटवाले होते त्यांच्याशी बोललो. सगळ्यांनाच कॅमेऱ्यामध्ये घेणं शक्य होत नाही, तर मी बऱ्याच लोकांसोबत बोललो, इथल्या लोकल लोकांसोबत. तर बरेचसे मतप्रवाह आहे इथे तालिबानबद्दल, की काहींचं मत आहे की तालिबान चांगला आहे, काहींचं मत आहे की नाही आम्हाला पाहिजे तेवढं इथे फ्रीडम नाही आहे, काहींचं मत आहे की सिक्युरिटी खूप चांगली झालेली आहे. पण काहींचं म्हणणं असं आहे की काही ठिकाणी म्हणजे जसं काबूल झालं, कंधार झालं, ज्या मोठ्या मोठ्या सिटीज आहे तिथे तर म्हणजे मुली वगैरे शाळेत जाऊ शकतात, ज्या महिला आहेत त्या बाहेर पडू शकतात, म्हणजे तिथे थोडंसं त्यांनी फ्रीडम दिलेलं आहे बऱ्यापैकी. आत्ता ॲज ऑफ नाव 2025ची गोष्ट करतो आहे. पण जो इंटेरियरचा एरिया आहे, काही खेडेगाव आहेत, काही आउटस्कर्टचा एरिया आहे, तिथे अजून पण प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे आपण असं म्हणू नाही शकत आहे की सगळं गुडी गुडी चाललेलं आहे. भरपूरशा गोष्टी आहेत की अफगाणिस्तान अजून पण स्टेबल नाही आहे. इथे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत सध्या पण. आत्ता ह्या कंडिशनला पण अफगाणिस्तान एक वॉरमध्ये आहे, एक युद्धच लढतोय पाकिस्तानसोबत. बॉर्डरवरती खूप जास्त प्रमाणामध्ये कॉन्फ्लिक्ट चालू आहे. मला माहीत नाही इंडियामध्ये आपल्या टीव्हीवरती काय दाखवत आहेत, म्हणजे ते कितपत खरं कितपत खोटं, म्हणजे मला तर विश्वासच बसत नाही. पण इथे ज्या न्यूज येत आहेत ना त्या हॉरिबल आहेत. मी काबूलला लिटरली रणगाडे बघितले रस्त्यावरती, मी शूट नाही केले कारण की मला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे की तुम्ही इथे फिरा, सगळ्या गोष्टी करा, पण आर्मी किंवा या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या बिलकुल शूट करू नका. आणि त्याच्यामुळे मी त्या गोष्टी काही शूट केलेल्या नाही आहेत. पण वातावरण तंग आहे इथे आणि अफगाणिस्तान एवढं सोपं नाही आहे. इथे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत अजूनही आणि इथे येणं पण एवढं सोपं नाही आहे. मी कसं आलेलो आहे हे माझं मलाच माहिती आहे, पण यार मला मजा आली इथे, म्हणजे मजा येते मला अजून, कारण की अजून आपली अफगाणिस्तानची सिरीज संपलेली नाही आहे. बरेचसे अजून व्हिडिओ पुढे यायचे बाकी आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या हक्काचा मराठी चॅनल आहे मित्रांनो, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. अफगाणिस्तान मी माझ्या नजरेतून दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करतोय, तेही मराठीमधून करतोय. मला माहीत नाही याच्या आधी कुठला मराठी ब्लॉगर इथपर्यंत आलेला आहे आणि आला जरी असेल तरी त्यांनी मराठीमध्ये व्हिडिओ केलेत की नाही याबद्दल मला कल्पना नाही आहे. जर कोणी असे व्हिडिओ केले असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा खाली, तर मी पण त्याचे व्हिडिओ बघेल ना. बस असा होता आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा आणि माझ्या इंस्टाग्रामवरती पण जा यार, तिथे पण मला फॉलो करा. तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, ट्रॅव्हल रिगार्डिंग जी पण काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, मी तुम्हाला तिथे शेअर करेल. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटतो तुम्हाला एका पुढच्या नवीन कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Bamiyan, Afghanistan.